मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका कुठल्याही क्षणी लागू शकतात. अशात महाराष्ट्रातील एकूण 48 लोकसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर या 48पैकी कोणत्या पक्षाचे किती खासदार निवडून येऊ शकतात? चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया महाराष्ट्रातील कोणत्या पक्षाला नेमके किती खासदार निवडून येतील. यामध्ये आपण प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत आहेत असं धरून हे सर्वेक्षण केलेलं आहे. तर मनसे अजूनही भाजपसोबत बोलणी सुरू नाही आहे, त्यामुळं मनसे स्वतंत्ररित्या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे असं गृहीत धरून हे सर्वेक्षण केलेलं आहे. यामध्ये सगळ्यात शेवटी नंबर लागेल तो म्हणजे मनसेचा, कारण मनसेची कुठल्याही पक्षाबरोबर अजूनही बोलणी सुरू नाही आहे. अशा वेळेस मागचा जर विचार जरी केला तर त्यांच्या पक्षाला जेमतेम 4% मतं मिळाली होती. मात्र स्वतंत्ररित्या मनसे जर यावेळेस मैदानामध्ये गेली तर यांच्या मतामध्ये थोडीफार वाढ होऊन ती 4.5% आसपास जातील, परंतु एवढ्या मतावर एकही खासदार त्यांचा निवडून येऊ शकत नाही आहे. त्यामुळं त्यांना जर लोकसभेत खातं उघडायचं असेल तर भारतीय जनता पक्ष शिंदे किंवा कोणाबरोबर तरी त्यांना आघाडी किंवा युती ही करावी लागेल. त्यानंतरचा नंबर लागेल अर्थातच तो म्हणजे मतांच्या टक्केवारीचा विचार जर करता तो शिंदे गटाचा. शिंदे गटाला जेमतेम या ठिकाणी 4.5 ते 5% मतं मिळतील आणि त्यांचे खासदार जर आपण पाहिले तर जेमतेम 1 ते 2 खासदार त्यांचे यावेळेस लोकसभेमध्ये जातील. आता सध्याची चर्चा पाहता त्यांना किमान 8 लोकसभेच्या जागा त्या ठिकाणी लढवायला मिळतील, परंतु एकूणच स्थिती पाहता त्यांच्या 1 ते 2पेक्षा जास्त खासदार निवडून येणं सध्या तरी शक्य वाटत नाही आहे. पुढचा नंबर लागेल तो म्हणजे अजितदादा पवार यांचा. अजितदादा पवार यांच्या पक्षाला मतांची टक्केवारी ही चांगली मिळेल, मात्र सध्याची चर्चा पाहता या पक्षाला जेमतेम 2 किंवा 3 लोकसभेच्या जागा या लढवायला मिळणार आहेत. अशा वेळेस अजितदादा पवार गट हा किमान 5% मतं हा घेऊ शकतो. मात्र लोकसभेच्या निकालामध्ये या पक्षाचा जेमतेम एक खासदार निवडून येईल असं सध्याचं सर्वेक्षण सांगतंय. त्यानंतरचा नंबर लागेल अर्थातच तो म्हणजे प्रकाश आंबेडकर यांचा. प्रकाश आंबेडकर हे जर महाविकास आघाडीसोबत गेले आणि सध्याचा विचार करता त्यांना एकूण 4 लोकसभेच्या जागा मिळतील अशी शक्यता दिसते. त्यापैकी 4पैकी तब्बल 3 ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विजयी होतील आणि त्यांची मतांची टक्केवारी ही जवळपास 6% आसपास जाईल असं दिसतंय. त्यामुळं ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस या सर्वांच्या मतांची एकत्रीकरण होऊन प्रकाश आंबेडकर यांचे यावेळेस तब्बल 3 खासदार लोकसभेमध्ये जातील अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यानंतरचा नंबर लागेल अर्थात तो म्हणजे शरद पवार गट यांचा. शरद पवार गट यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 12% मतांचा टप्पा ओलांडेल असं सध्याचं सर्वेक्षण सांगतंय. त्यांना लोकसभेच्या जवळपास 10 जागा लढवायला मिळतील असंही दिसतंय. या सगळ्यांचा विचार जर केला तर शरद पवार यांच्या गटाला जवळपास 7 खासदार निवडून येतील अशी सध्याची एकूणच राजकीय परिस्थिती आहे.
त्यापुढचा नंबर लागेल अर्थातच तो म्हणजे काँग्रेसचा. काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची म्हणजे जवळपास 15 लोकसभेच्या जागा काँग्रेस लढवणार आहे. अशा वेळेस सध्याची राष्ट्रीय पातळीवर आपण पाहिलं तर काँग्रेसची स्थिती फारशी जरी चांगली नसली तरी महाराष्ट्रामध्ये ठाकरे, शरद पवार गट आणि प्रकाश आंबेडकर यांच्या सहकार्याने 2 आकडी खासदार यावेळेस काँग्रेसचे निवडून येतील अशी शक्यता दिसते. अगदी मतांच्या टक्केवारी आणि जागांच्या आकड्यासह सांगायचं जर झालं तर यावेळेस जवळपास एक 15% मतासह काँग्रेसला जवळपास 8 ते 10 जागा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकून आणता येतील. त्यानंतरचा क्रमांक लागेल तो म्हणजे ठाकरे गटांचा. ठाकरे गट यावेळेस निवडणुकीमध्ये मागच्या वेळेसचा त्यांच्या मतांचा जो आकडा आहे, जो टक्केवारी आहे, तो ब्रेक करण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाला जवळपास 20 ते 21% मतं यावेळेस या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळतील आणि त्यांचे जवळपास 12 ते 14 खासदार यावेळेसच्या निवडणुकीमध्ये जिंकून येतील असं आपलं सर्वेक्षण सांगतंय. आणि त्यामुळं जवळपास 21% मतं आणि जवळपास एक 12 ते 14 खासदार ठाकरे गटाचे जिंकून येण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा क्रमांक लागेल तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये जवळपास 27% मतं मिळवण्याची शक्यता आहे आणि खासदारांच्या संख्येबाबत जर बोलायचं झालं तर जवळपास 15 ते 16 खासदार या लोकसभे निवडणुकीमध्ये त्यांचे निवडून जातील. त्यामुळे एकंदरीत जर सांगायचं झालं तर या निवडणुकीमध्ये भाजप 15 ते 16, ठाकरे गट 12 ते 13 जागा, काँग्रेस 8 ते 10, शरद पवार गट जवळपास 5 ते 6, प्रकाश आंबेडकर यांचे 2 ते 3, अजितदादा यांचा किमान 1, शिंदे गटांचा 1 आणि मनसे स्वतंत्ररित्या जर गेला तर 0 ते 1 अशा प्रकारचं या ठिकाणी आकड्यांमध्ये आपल्याला सांगावं लागेल. मित्रांनो, या सर्वेबद्दल तुमचं मत काय ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.